लय पिकलंय का? मला दे गे जरा. आहे का बऱ्यापैकी? आहे. इथं कसं काय याचं?
खाली ठेवू का त्याच्यात सीताफळ हे टाकायला?
नमस्कार नमस्कार, स्वागत आहे लाईव्हमध्ये. सीसीवरून खाली या, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बोलत चला. सीसीवरून खाली या. नमस्कार ताई दादा, लाईव्हमध्ये स्वागत आहे. बोला, बोलत चला. लाईव्हला लाईक करत चला सर्वांनी. आणि अगं बाई, <laughs> नमस्कार योगेश दादा, बोला, कसे आहात? कधी आलात घरी? अरे चा, आज संडे. अच्छा अच्छा अच्छा, आत्ता लक्षात आले. बोला योगेश दादा, जेवण वगैरे झालं? आज संडे होता, काय फिरायला वगैरे घेऊन गेला का नाही ताई वहिनीला? बोला योगेश दादा, कमेंट करा. दादा नाही, वहिनी. अरे चा, वहिनी आहे का? हा वहिनी, बोला. फिरायला नाही घेऊन गेले आज? सुट्टी होती ना? कम केलं ते मॅच खेळायला. बोला. नमस्कार दादा ताई, सीसीवरून खाली या. छान छान कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. वहिनी, दुपारची लाईव्ह बघितली का? आणि राजू आव्हाड दादा म्हणतात जय भगवान. जय भगवान राजू भैया, thank you so much.
खिडक्या तिकडनं हां तिथं
सपोर्टसाठी आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. लाईव्हला लाईक केल्याबद्दल बी धन्यवाद. खाली या, कमेंट करा. काय झाले? वहिनी, सीताफळ खायला या. नाही, काम होतं आज मला. म्हणजे वहिनी, तुम्हाला काम होतं का? अच्छा ठीक आहे, काही हरकत नाही. जेवण बनवून झालं का? माझे भाचा भाची कसे आहेत? आणि पांडुरंग दादा, जेवण केलं का सरसे? हो हो, केलं केलं, चालूच आहे. या सीताफळ खायला.
नमस्कार ताई दादा, आवाज कशाचा येतोय? काय नाही, ते भांड्याची पाटी थटली ना जाताना, त्यामुळं. साखरपुड्याला जेवण घरी आणले का? ए, हॉलमधलं जेवण कोण द्यायला लागलंय घरी? <laughs> नाही नाही, तसं काय नसतं आमच्या इकडं. बोला बोला, बोलत चला, कमेंट करत चला. आणि like done, thank you so much. हम आज आहे, हम आज कामाला आहे पार्लरची. <laughs> काय म्हणला वेदुताई, काय समजली नाही मी. बोल बोल वेदुताई बोल, हसतेच कशाला? लाईव्हला लाईक करून घे. जय भीम, जय भारत, जय संविधान. धाराशिव जिल्ह्यात राहतो, तुम्ही कुठे राहता ते सांगा मला. नमो बुद्धाय. आणि दिनकर दादा नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे. नमो बुद्धाय. क्रांतिकारी जय भीम. माझ्या लाईव्हमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. लाईव्हला लाईक करून घ्या. रानूताई, लाईव्हला लाईक करून घे पटकन. आणि मला त्यांनी व्हिडिओ दाखवला, डाउनलोड केला होता. <laughs> हो का? कसा वाटला? सरस्वती काकी, माझे पप्पा इस्त्री करतात. बर बर, तुला समजलं सगळं? नाही, मला काय समजलं नाही वेदुताई. आणि विकास आप्पा नमस्कार नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करून घ्या सर्वांनी. आणि नमस्कार ताई, like done, thank you so much विकास आप्पा दादा, मनापासून धन्यवाद. सर्व दादांचं ताईंचं माझ्या लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत आहे. सर्वांनी सीसीवरून खाली या, छान छान कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या ना, शेतकरी ताईला सपोर्ट करा. आणि शरद दादा म्हणतात <clears throat> हाय हाय शरद दादा नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे. आणि संकेत जाधव दादा, जेवण झाले का हो? संकेत दादा, जेवण काय झालं नाही. <laughs> तुमचं झालं का सांगा. आणि योगेश दादा म्हणजे वहिनी म्हणतात खूप छान, thank you. आणि कुण्या गावाचं आलं पाखरू? लय दिवसातून आले दादा तुम्ही. आणि हो हो, आहे आहे, बोला. लाईव्हमध्ये स्वागत आहे दादा तुमचं. आहे का बाई माझ्यासोबत ओळख? 5 नंबरला लाईक डन झाली का? जेवण झाले? या आयडीने सुद्धा चॅनल सेट ओळख आहे. मी कोण आहे ओळखल्यावर चॅनल सब होईल. आहे, ओळखलंय की कोण्या गावाचं आलं पाखरू दादा, कधीच ओळखले तुम्हाला. लय जुने सबस्क्रायबर आहे तुम्ही माझे. आणि शंकर दादा, कशी होतात ही संघटना खूप महत्त्वाची आहे, पण तुम्ही तुमच्या जीवाचे सर्व काही वेळ देऊ शकता का?
कशासाठी शंकर दादा, कशासाठी? कमेंट काय समजली नाही शंकर दादा. संकेत दादा म्हणतात नाही हो. हो का? काय नाही संकेत दादा?
जेवण झालं ना?
जेवण झालं नाही होय. बरं बरं ठीक आहे. कसे आहात? चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईव्हला लाईक करून घ्या संकेत दादा. आणि उमाकांत शिंदे दादा नमस्कार. शेतकरी संघर्ष योद्धा मित्रमंडळ बालगान परिसर नाशिक जिल्हा. Thank you so much Umakant दादा. काम आवरली का शेतीतली? आणि 5 नंबरला लाईक केलं आहे. Thank you so much Umakant दादा, मनापासून धन्यवाद. जेवण झालं का? आणि सरस्वती काकी एकदम मस्त आहे व्हिडिओ. Thank you Dnyaneshwari, मनापासून धन्यवाद. आणि कोण्या गावाचा आलं पाखरू दादा म्हणतात नाही ओळखलं तुम्ही मला. तुमचा छोटा मोठा भाऊ आणि चॅनल सब नाही होणार. माझं नाव सांगा सब होऊन. कुण्या गावाचं आलं पाखरू हेच दादा आहे तुम्ही. आता नाव काय लक्षात नाही. तुम्ही 6 महिन्यातनं एकदा यायचं आणि तुमचं नाव कसं लक्षात ठेवीन सांगा बघू. कुण्या गावाचं आलं पाखरू हेच दादा मला माहिती आहे, दुसरे काय दादा माहीत नाही. आता तुमची इच्छा, मी तर त्याला काय करू शकत नाही, हाय का नाही? तुम्हाला वाटत असेल की बाबा शेतकरी ताईला सपोर्ट करावं तर करा, नाही तर राहू द्या. काय एवढं काय जबरदस्ती नाही आपली. आणि उमाकांत दादा शेतकरी संघर्ष योद्धा ग्रुपकडून आपलं खूप खूप अभिनंदन. Thank you so much Umakant दादा, मनापासून धन्यवाद. आणि काळजी घ्या घरच्यांची आणि तुमची पण. Thank you so much संकेत दादा. हो नक्कीच घेते. आणि आज साखरपुडा होता का? हां होता, आज साखरपुडा होता. जाऊन आले, दमून आले आज खूप.
त्याच्यात मम्मीसोबत आम्ही
आणि बापू दादा हाय म्हणतात. हाय बापू दादा, नमस्कार. लाईव्हमध्ये स्वागत आहे. आणि शंकर दादा तुम्ही हिरो आहात आणि तुम्हाला तुमच्या आयुष्यात काही दिवसापूर्वी हे माहीत असेल की तुम्ही या जगात सर्वाधिक लोकांना ब्लॉक करून घ्या. <laughs> कशासाठी ब्लॉक करायचं का? विनाकारण कशाला? तुम्ही सगळे चांगले बोलता, मी सर्वांसोबत चांगली बोलते, सगळे मला चांगले बोलतात. जे वाईट बोलते त्यांना ब्लॉक करते, चांगल्या लोकांना नाही करत मी. जाऊ द्या, या सीताफळ खायला. अरबाज दादा नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सरस्वती काकी गाणे म्हणून दाखवा की काल म्हणता गाणे म्हणून दाखवते.
लक्षात आहे तुझ्या? कोणतं म्हणायचं आहे सांगा आता म्हणते. कमेंट लय नाही त्यावर. आणि सतीश कदम दादा सपोर्टिंग मेसेजसाठी thank you. Arbaaz दादा हाय म्हणतात. अरबाज भैया हाय, लाईव्हमध्ये स्वागत आहे आपलं, बोला. आणि सतीश भैया live thank you so much, बोला बोलत चला. आणि रोहिणी, हॅलो रोहिणी ताई नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे. उमाकांत दादा, आम्ही शेतकऱ्यांचे लाईव्हला सपोर्ट व लाईक शेअर करू आम्ही. Thank you so much Umakant दादा, मनापासून धन्यवाद. आम्ही शेतकऱ्याला पुढे काढू. Thank you thank you, मनापासून धन्यवाद. आणि स्वामी दादा जय भोलेनाथ, जय भोलेनाथ. स्वामी दादा लाईव्हमध्ये स्वागत आहे, बोला. ताई तुम्ही येणार ना आमच्या बरोबर पंढरपूरला? हो येणार की, नक्की येणार. या इथं राहा मस्तपैकी, जेवण खाणं पिणं सगळं करू, राहूया मस्तपैकी 8-10 दिवस राहावा, मौज मज्जा, इकडचं तिकडच्या गप्पा होतील आपल्या. जाऊया पंढरपूरला, अजून रिटर्न येऊया, काय त्यात एवढं, जवळच आहे, एका दिवसात जाऊन येते. आणि भगवंत दादा जेवण करासी. माझं झालं नाही, तुमचं झालं का सांगा. भगवंत दादा नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे. चंद्रकांत दादा नवी दादा म्हणतात नमस्कार, हाय चंद्रकांत दादा, लाईव्हला लाईक करून घ्या. आणि शिवाजी शिंदे दादा जेवण झालं का भाभी ताई? शिवाजी दादा माझं जेवण नाही झालं, तुमचं झालं का सांगा. नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं, बोला शिवाजी दादा कसे आहात? हे मला नाही वाटत परत येईल म्हणून. म्हणजे पंढरपूरवरून तसंच जाणार का? म्हणजे येतानाच 8 दिवस राहिला या, 8-10 दिवस म्हणजे कसं होईल, मग दर्शन करून परत तुम्ही तिकडे जावा, आम्ही इकडे येतो, ठीक आहे. काय म्हणतात बघा दादा, दादांसोबत पण बोलायचं आहे, या म्हणा दादांना. आणि शंकर दादा ताई तुम्हाला, शंकर दादा कांबळे चांगलं बोलू वाटलं बोला, नाहीतर इथं येण्याची जरूरत नाही, कळलं. पांडुरंग दादा चुकून एका वळणावर ही सरस्वती काकी, चुकून एका वळणावर सहज कसे गमतीन भेटलो, उगीच खोळ्या प्रेमाचा प्रेम हा तिरंगात खेळलो, भीती कुणाची कशाला भीती कुणाची कशाला. एवढंच येते ग ज्ञानेश्वरी, जास्त येत नाही मला. त्याला चाल बी येणार आणि काहीच येणार मला. घसा बसलाय जरा, तब्येत ठीक नाही माझी. आणि चंद्रकांत दादा डिनर इंटरनॅशनल एअरपोर्ट. नमस्कार चंद्रकांत दादा, नमस्कार बोला. आणि या सीताफळ खायला, सीताफळ ओरिजिनल शेतकरी ब्रँड. सरुताई जय भीम, आशुताई जय भीम. बोल आशुताई, आता कशी कमेंट व्हायला लागली? काय मिस्टेक झालती का? लाईव्हला लाईक केल्याबद्दल धन्यवाद आशुताई. कसे आहे? जेवण वगैरे झालं का सांगा. The mister गाणं म्हणा की. कसलं गाणं म्हणायचं आहे? गाणं बिणं काही येत नाही मला, जास्त फोर्स करू नका. साधं सोपं सांगा, तुमच्या आवडीचं येत असेल तर म्हणेन नक्की. काय खाताव स्वामी दादा? <laughs> सीताफळ खाताव. आणि वीरदास दादा म्हणतात good night. Good night Virdas दादा, नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे. आणि शिवाजी दादा म्हणतात टाईम मुझे जेवण जाना है आपको. आपण कुठून बोलता? शिवाजी दादा नमस्कार, मी सांगोला तालुक्यातून पारेगावातून बोलते. याआधी पण मी तुम्हाला सांगितले आणि लाईव्हमध्ये स्वागत आहे. सरुताई बरं वाटतं का गं? जरा तब्येत ठीकच नाही का आशुताई? जेवण केलं का? नाही केलं अजून. तुमचं झालं आशुताई जेवण बनवून? आणि ताई हे लाईव्हवरती बेकार हो का बोलतात, म्हणजे वाईट कमेंट करतात त्यांना सुट्टी नाही देत. <laughs> आणि खंडूदादा हाय म्हणतात. हाय खंडूदादा, नमस्कार. ताई दादा बोलून कमेंट करा सर्वजण. नमस्कार अमोल दादा, लाईव्हमध्ये स्वागत आहे. आणि वाईट कमेंट कोणी करू नका, नाही बरं ब्लॉक करण्यात येईल. Thank you Amol दादा, मनापासून धन्यवाद. अमोल दादा नमस्कार, जेवण झालं का म्हणतात आशुताई. लाईक करा, कमेंट करा सर्वजण. Thank you so much Amol दादा, मनापासून thank you. हां बोला बोला अमोल दादा. सर्वांना बाय बाय. <laughs> बरं बरं, बसा सीसीवर. पांडुरंग दादा बरोबर. सरस्वती काकी ओके, गाणे म्हटल्याबद्दल thank you, thank you. Dnyaneshwari Rahul दादा म्हणतात जय बाळूमामा, जय बाळूमामा राहुल दादा. आणि कल्पना ताई म्हणतात झालं का ताई जेवण? जय मल्हार, जय मल्हार कल्पना ताई, स्वागत आहे लाईव्हमध्ये. आणि जेवण झालं नाही, तुमचं झालं का सांगा. अश्विनी ताई नाही, बनवत आहे जेवण ताई. हां हां, जेवण बनवत आहे, काही हरकत नाही, बनवत बनवत बोला. दोघांना किती लागायचं आहे? 4-5 चपात्या, थोडासा भात झाला झाला आहे का नाही? लवकर होत आहे बोलत बोलत मला, आहे का नाही? आणि बाळूमामा की जय, बाळूमामा की जय. राहुल दादा बोला. आणि काळजी घे सरुताई. हो हो आशुताई, नक्कीच. आशुताई सपोर्टिंग मेसेजसाठी thank you. दादा गौड गुंड मुलं किती आहेत तुम्हाला दादा?
दादू भैया, तुम्हाला माझ्या मुलांनी काय करायचं आहे सांगा. अशी ताई सपोर्टिंग मेसेजसाठी thank you. वाईट कमेंट कुणी करू नये बरं, ब्लॉक करण्यात येईल. दिवाळीची शॉपिंग करायला गेले होते ताई, आत्ताच आले. अरे वा, मस्तच आशुताई. काय काय केलं शॉपिंगमध्ये सांगा. आणि ताई दादा बोलून कमेंट करा सर्वजण. लाईव्ह रोज किती वेळ आणि किती टाईम किती दादा? रोज आपली लाईव्ह 7:45 वाजता असते संध्याकाळी स्वामी दादा, आणि एक तासभर तर असते रोज असते. संध्याकाळी 7:45 वाजता चालू झाले की तासभर असते. कधी कधी आधी होते, जरा कधी लेट होतं, पण असते रोज संध्याकाळी लाईव्ह असते. आणि ज्ञानेश्वरी म्हणते वैभवी जेवली का? हो जेवली, झोपायची तयारी चालू झाली तिची, थकले ना आज खूप ना. आणि गुरुदेव गुरव बनकर अपना तुमचं नाव का काय समजले नाही, ते आले ताई. नमस्कार योगेश दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. कसे आहात? जेवण वगैरे झालं का सांगा. तुम्ही जास्त लाईव्हवरती बोलत नाही आजकाल, काय झाले? आणि वहिनी जेवण वगैरे बनवून झालं का? आज पण पार्सल आणायचं आहे, सांगू का दादांना? आणि गोरख दादा सपोर्टिंग मेसेजसाठी thank you. हाय बोला, लाईव्हमध्ये स्वागत आहे. आणि आशुताई सपोर्टिंग मेसेजसाठी thank you. मी नाही बोलणार आता. का नाही बोलणार? <laughs> बोला अमोल दादा. बोलताय दिवसभर खूप दमली असेल. हो योगेश दादा खूप दमले. सकाळी 7 वाजता घर सोडलं होतं. 7 वाजता घर सोडलं तर कार्यक्रम होता त्या ठिकाणी पोचलो 11:30 वाजता. 11:30 वाजल्यानंतर कार्यक्रम अटेंड केला. 2-2:30 वाजल्या होत्या तिथंच मला. आणि 2-2:30 वाजल्यानंतर STची वाट बघत बसली. तिथून सांगोलमध्ये आली 3:15 वाजता. 3:15 नंतर 5:45 वाजता ST लागली मला. लवकर येऊन पण काय फायदा झाला नाही माझा. उगाच माशा मारत बसले मी तिथं, पाहुण्यांसोबत गप्पा तर मारत बसली असती. यायच्या गडबडीनं गडबडीनं आली आणि काय सगळे हेच झालं, उगाच आळसून गेला जीव माझा. तर पोरं भूक लागली ताण लागली, भूक लागली ताण लागली, लय अपघात झाली माझी. आणि येताना मग जरा बसले, मग येताना पॅसेंजर भेटले आपल्याच गावातले, गप्पा मारत बसलो आणि आलो संध्याकाळी. चालत यायला लागलो तेव्हा तेवढ्यात आले घ्यायला, शेजारचे होते, यायला लागले होते घरी. त्यांनी सोडलं बाबा घरी. देवाची लय कृपा आहे माझ्यावर, thank you.
आणि गणपती दादा म्हणतात नाही पांडुरंग दादा, सरस्वती काकी काका कुठं गेले आहे आणि बाल्या कुठे गेलाय? बाल्या आणि काका बाहेर आहेत. ज्ञानेश्वरी तो तिथं बाजल्या बसलेत मोबाईल बघत. गणपती शिंदे बोलतो. गणपती दादा नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करून घ्या आणि नवीन मेंबरनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ताई दादा बोलून कमेंट करा सर्वजण. Thank you so much. Swami दादा पहिल्यांदा सकाळी घेत होता. घेते ना, सकाळी पण घेते वेळ असेल तसा. स्वामी दादा तुम्हाला लाईव्हचं टायमिंग फिक्स सांगणारच आहे मी, पण संध्याकाळी आपली लाईव्ह फिक्स असतेच 7:45 वाजता आणि सकाळचं टायमिंग सांगेनच मी तुम्हाला. आणि आप्पा सुगोरड दादा हाय म्हणतात. हाय आप्पा सुगोरड दादा, नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करून घ्या. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी, छान छान कमेंट करा आणि बोलत चला. आणि सागर फुकटे, सागर दादा नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे. हाय काकू, हाय हाय सागर बोला. आणि नवीन आहात चॅनलला सबस्क्राईब करा. दादा ताई बोलून कमेंट करा सर्वजण. Okay okay thank you. सीसीवर गर्दी करू नका, गर्दी करचाल आणि पडचाल पटकन खाली, त्यामुळं अगोदर हळूच खाली या आणि कमेंट करून जावा. बोला बोलत चला सर्वांनी, सीसीवरून खाली या, छान छान कमेंट करत चला. एका शेतकरी ताईचे व्हिडिओ कसे वाटतात? मी शेतकरी आहे पण माझे गाण्यांचं चॅनल आहे. तुम्हाला कसे वाटतात गाणे नक्की सांगा कमेंट करून. आणि लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. आवाज काय, आवाजाला काय झालं?
पेरलावर राहिले की पेरलावर टाकून पाणी.
<clears throat> घसा बसलाय अमोल दादा, घसा बसलाय तेलकट खाऊन साखरपुड्यातलं. ताई तुमचं जेवण झालं का? नाही झालं अजून आप्पा दादा, तुमचं झालं का सांगा. आणि कसे आहात? आणि जय भीम जय संविधान. थकशीन बंदुकीचे गोळे जास्त खाल्ले का? बुंदीचे लाडू जास्त खाल्ले. हां, बुंदीचे गोळे, हां बरोबर आहे. बुंदीचं गोळं लय खाल्लं तुम्हाला सोडून, म्हणून घसा बसलाय माझा. आणि किरण दादा म्हणता घसा बसला असेल तर उठवा त्याला. <laughs> हो हो किरण दादा उठवते उठवते. नमस्कार किरण दादा, लाईव्हमध्ये स्वागत आहे. 10 वाजता. अरे हो, लय लवकर लय लय उशीर करता बाप्पा दादा तुम्ही जेवणाला, जेवण लवकर करत जाओ. आज कुठे गेला होता? साखरपुडा होता ना आमच्या पाहुण्यांमध्ये, तिकडे गेलतो स्वामी दादा. दाजीला एकदा लाईव्हमध्ये घेत जावा. दाजींची इच्छाच नसते ना आप्पासो दादा, दाजींना नाही आवडत लाईव्हला यायला. आणि ओके ओके <laughs> लय खाल्लेत अमोल दादा तुम्हाला सोडून, त्यामुळं तसं व्हायला लागलंय मला. आणि किरण दादा नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या पटपट.
आणि या सीताफळ खायला.
हा.
कुठून आहात आपण? किरण दादा, मी सांगोल तालुक्यातून पारेगावातून आहे.
ते पावसामध्ये काढले ते पात्र काढत आणले ते परत हे ठेवून परत काढायला काढले परत काढले टोपलं
तुम्ही कुठून आहात सांगा बरं. आणि सागर दादा हाय काकू. हा सागर दादा बोला. नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे. सीसीवरून खाली या, छान छान कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. किरण दादा, सागर दादा जेवण झालं का?
परत वाळू घातलं.
आणि किरण दादा तुम्ही कुठून आहात सांगा बरं. मराठीमध्ये कमेंट करा सर्वजण. हो हो. आणि सीताफळ खायला या.
आता कुठं पाऊस नाही, आता आषाढ होत आला, पाऊस नाही कुठे.
मुकेश दादा नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. मी कोकण. अरे वा, thank you so much किरण दादा, मनापासून धन्यवाद.
आता ऊन पडते थोडं.
सरस्वती काकी बाल्या अभ्यास करतो का नाही? हो करतो की ज्ञानेश्वरी, तू करतेस का नाही? आणि अमोल दादा म्हणतात मुकेश भाऊ नमस्कार.
लोक
नमस्कार नमस्कार. बोला बोला, बोलत चला, एकमेकांना सपोर्ट करा. सर्वांनी लाईव्हला लाईक करत चला. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. झालं का जेवण? नाही सागर दादा, झालं नाही अजून. तुमचं झालं का सांगा कमेंट करून.
आता आठवडा आठवड्याभर.
आणि सर्वांनी लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या पटपट.
शनिवार परत आला आठवडाभर झालं, परत इकडे गेलो.
कुठले गाव? वाकी शिवणे दादा. स्वामी दादा वाकी शिवण्याला होता कार्यक्रम. हो झालं आत्ताच. अरे वा, मग मस्त.
झालं आता इकडे आठवडा झालं
अशी सागर दादा सारखी काळजी घ्यायला पाहिजे तब्येतीची, बरोबर का? आणि विठ्ठल
याला पोरासनी सुट्ट्या लागतील दिवाळी सोडून येतील.
कशी, विठ्ठल दादा नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे. बोलत चला, लाईव्हला लाईक करून घ्या विठ्ठल दादा. आणि मुकेश दादा हाय म्हणतात. हाय मुकेश दादा, बोला बोलत चला. सर्वांनी सीसीवरून खाली या, छान छान कमेंट करत चला. लाईव्हला लाईक करून घेतला असेल तर छान छान कमेंट करा, बोलत चला, एकमेकांच्या गोष्टी शेअर करत चला.
मागच्या वेळेस आलतो आपण परत तिकडे वायफळात गेलो.
आणि काय बोलू अजून याच्या पुढं काय बोलू? लाडू खाऊन घसा बसले. हा हा, लाडू खाल्ला, तुम्हाला सोडून खाल्ला ना, त्याच्यामुळे तसं झालंय मला आता. आत्ता लक्षात आलं माझ्या.
हम्म. वायफळात
आणि तुम्हीच सीताफळं आम्हाला दाखवून दाखवून खाताय, म्हणूनच घसा बसलाय किरण दादा. या खायला मग देते, तुम्ही घेच ना झालाय.
नाही, ते इकडे घरात ते गळ्यामुळं फरशी पाणी ते करून लागला
<laughs> भूक लागली, काय करू? जेवताना तर दाखवू शकत नाही, म्हणलं सीताफळच दाखवा.
हम्म.
सगळीकडे पूर्ण घर.
सरस्वती काकी, कोणाचा साखरपुडा होता? अगं ज्ञानेश्वरी, माझ्या मावस बहिणीचा साखरपुडा होता, माझ्या मावशीच्या मुलीचा.
अगोदर पण अचानक काय ते पूर्ण पहिले दिवशी कडक कागद दाखला होता.
आज काय जेवण आहे संडे स्पेशल? काय नाही किरण दादा, काय सुद्धा स्पेशल नाही, साधी चपाती आणि भाजी आहे.
कागद दाखला दाखवला की आता परत नाही कागद नाही, अगोदर कागद दाखवायला, अगोदर कागद दाखवला.
ताई, नंदेश्वर पासून पारेजवळ आहे ना? हो, नंदेश्वर भोस तिथून पारेजवळ आहे. मग घेरडी मार्गे यायला लागतं.
हम्म. काय
हा योगेश दादा, बरोबर आहे तुमचं. कुणी पाहुणे आहेत का तिथे योगेश दादा? आणि रामदादा, ताई तू कुठून बोलती? रामदादा नमस्कार,
आता आपण कसं लक्ष दिलं आता
लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. मी सांगोल तालुक्यातून पारेगावातून बोलते. आणि विवेक दादा, सपोर्टिंग मेसेजसाठी thank you.
नुसतं वापरायला पाहिजे नुसतं आता डोळे दाबणं पाय
तुम्ही नॉनव्हेज खाता ना ताई? नॉनव्हेज खाता ना तुम्ही?
पाणी आता परत एकदा पाणी ठेवायचं उन्हाळ्यात झालं म्हणजे पाणी
हो किरण दादा, खाते मी. व्हेज नॉनव्हेज सगळे, व्हेजिटेरियन सगळं सगळं खाते.
त्यांच्या ते म्हातारी फुलाही वाटते, होत नाही वाटतं त्या वर्षी वाटतं.
आणि रामदादा म्हणतात ताई भाऊजी कुठे आहेत? आहेत बाहेर, काय बोलत बसले, फोन चालू आहे त्यांचा. आणि स्वामीदादा, आयुष्याचा चित्रपट पुन्हा लागणार नाही. हो स्वामीदादा, बरोबर आहे. आपल्या इच्छेनुसार जगून घेतलं पाहिजे, हो का नाही? बरोबर आहे तुमचं.
ते मोठी पार्टी आहे ती आणि दुसरी पाणी किती पावसाच्या पाणी 350
मला तर कसं वाटतं माहिती आहे का, बंधन असावं पण आपली इच्छा मारून नसावं, आहे का नाही?
हो,
असावं बंधन पण लय पण मन मारून नसावं. मग आज संडे नाही नाही काय स्पेशल नाही किरण दादा, साधं सिम्पलच आहे बघा, लय काय स्पेशल नाही. आणि सीताफळ खायला या. आणि योगेश दादा तुम्ही सांगा की कोण आहे नंदेश्वरला कोण आहे? मग त्या मागे येऊ ना. हा, नंदेश्वरच्या मार्गे या मंगळवेढ्या करून. हा अच्छा ठीक आहे, म्हणजे तुम्ही पंढरपूरवरून मंगळवेढा आणि असं येणार आहे का? चालेल चालेल, या या या, काही हरकत नाही.
झालं आता आलोय, आता जेवायचं.
नाही नाही, कोण पाहुणे नाही, मॅपवरती पाहिले. अच्छा असं आहे का? हां हां, ठीक आहे ठीक आहे योगेश दादा, चालतंय, त्या मार्गे आलं तर पण चालतंय.
पण सांगू का, गैडीत आलं ना, गैडीतनं पुढे यायला रस्ता बनवायला चालू आहे, त्यामुळं तुम्हाला हंगीरक्याला जावं लागेल आणि हंगिरक्यातून पाऱ्यात यावं लागेल. आणि एवढं व्याप करण्यापेक्षा ना मी काय म्हणते, तुम्ही सरळ पंढरपूरवरनं सांगोलमध्ये या, सांगोलमधून सरळ जवळ्यातून असं बुर्गेवाडी मार्गे या, म्हणजे तुम्हाला सोपं पडेल, लवकर पोचचाल तुम्ही. तुमचा तसं उलटं येण्यापेक्षा असं सवस या. आणि अमोल दादा या सर्व खाली पटपट कमेंट करा सर्वजण. आरती ताई आली का? अहो अहो अमोल दादा, मी दुपारी आरती ताईंची लाईव्ह बघितली होती, पण झालं काय माहिती आहे का, कार्यक्रमात होते त्यामुळं जास्त हे केलं नाही, काही कमेंट पण नाही काहीच नाही, गप्पच बसले आणि नाही आले ते अजून. आणि नवनाथ दादा रामकृष्ण हरी ताई उशीर झाला आज. हो रामकृष्ण हरी नवनाथ दादा, स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. हो उशीर झाला जरा, गेलते ना गावी त्यामुळं. मी येऊ का? हां हां या या. आणि आणि स्वामी दादा, मी लग्नाला आलो होतो 10 वर्षापूर्वी नंदेश्वरला. हो का स्वामी दादा? मग कधी आणि मग आता कधी येणार आहे सांगा? या आल्यावर अवश्य, खास माझी भेट घेण्यासाठी या, ठीक आहे. आणि खाऊन आणि कसं आहे तुमचं काय?